Kolhapur जिल्हा परिषदेनं आज स्वनिधीचा अर्थसंकल्प सादर केला. सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी 43 कोटी 65 लाख 6,368 रुपयांची महसुली जमा दाखवण्यात आली आहे. तर विविध विकास कामांसाठी 43 कोटी 51 लाख 77 हजार रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. एकूणच यावर्षी जिल्हा परिषदेनं 13,29,000 रुपयांचं शिलकी अंदाजपत्रक सादर केलंय. शिक्षण, आरोग्य, सामाजिक न्याय, कृषी आणि पशुसंवर्धन या विभागासाठी यंदाही भरीव तरतूद करण्यात आली आहे. सर्वसमावेशक, सशक्त आणि समृद्ध Kolhapur या संकल्पनेवर यंदाचा अर्थसंकल्प सादर केल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यांनी सांगितलं. Kolhapur जिल्हा परिषदेचे मुख्य वित्त लेखाधिकारी अतुल आकुर्डे यांनी सन 2025-26 अंदाजपत्रक मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्याकडे सादर केलं. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यांनी जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेमध्ये हा अर्थसंकल्प सादर केला. 13,29,168 रुपये शिलकीचा अर्थसंकल्प यंदा जिल्हा परिषदेनं मांडला आहे. महसुली जमा 43 कोटी 65 लाख 6,368 रुपये, तर महसुली खर्च 43 कोटी 51 लाख 77,200 रुपयांचा दाखवण्यात आलाय. त्यामध्ये शाळा, अंगणवाडी आणि प्राथमिक आरोग्य केंद्र, पायाभूत सुविधा निर्माण करणाऱ्या तरतुदी आहेत. सर्वसमावेशक, सशक्त आणि समृद्ध Kolhapur या संकल्पनेवर यंदाचा जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी सांगितलं.
सामान्य प्रशासन विभागामार्फत आम्ही ई सर्व्हिस बुक, म्हणजे सगळं जिल्हा परिषद कर्मचारीसाठी ई सर्व्हिस बुक आम्ही सुरू करणार आहोत. त्यानंतर शिक्षण विभागाच्या थोडक्यात सांगायचं म्हणजे आम्ही समृद्ध PHC, sorry, समृद्ध शाळा आम्ही तयार करणार आहोत. त्यानंतर मिशन विद्याभूमीमधून शाळाच्या पूर्ण जमीन आम्ही आरक्षण करणार आहोत. त्यानंतर मेन राजारामाला ऑक्सफर्ड ऑफ the east बनवण्यासाठी 6 कोटीचं नियोजनसुद्धा आम्ही ठेवलेली आहेत. मिशन विद्याकिरणमध्ये 1958 शाळा पूर्ण सोलार करण्यासाठी सुद्धा आम्ही प्लॅन केलेली आहेत. त्यानंतर आरोग्य विभागमार्फत आम्ही समृद्ध PHCचे कॉन्सेप्ट आम्ही DPDCमध्ये मांडलं होतं, ते सुद्धा आम्ही करणार आहोत. या व्यतिरिक्त 100% ऑनलाईन अटेंडन्स आम्ही घेणार आहोत. या व्यतिरिक्त पिंक OPDचे कॉन्सेप्टसुद्धा आम्ही राबवलेली आहेत. या व्यतिरिक्त पशुसंवर्धन विभागामार्फत आम्ही 25-26पासून सेक्स सॉर्टेड सिमेन इंट्रोड्यूस आम्ही करणार आहोत. आणि समाज कल्याण विभागामार्फत आम्ही 25-26 मध्ये आम्ही दिव्यांग बांधवांसाठी आम्ही 3 चाकी बॅटरी ऑपरेटेड व्हेकल आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत.
यंदाच्या अर्थसंकल्पात शिक्षण विभागासाठी 5 कोटी 71 लाख 49 हजार रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यामध्ये बॅरिस्टर खर्डेकर प्रज्ञाशोध परीक्षेसाठी 10 लाख, विज्ञान मेळाव्यासाठी 5 लाख, पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना इस्रोची भेट घडवण्यासाठी तरतूद करण्यात आली आहे.
बांधकाम विभागासाठी 3 कोटी 40 लाख 7 हजार रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. आरोग्य विभागासाठी 2 कोटी 84 लाख 54 हजार, कृषी विभागासाठी 1 कोटी 85 लाख 81 हजार, पशुसंवर्धन विभागासाठी 2 कोटी 65 लाख 51 हजार, समाज कल्याण विभागासाठी 3 कोटी 14 लाख, दिव्यांग कल्याणासाठी 1 कोटी 67 लाख, महिला बालकल्याण विभागासाठी 2 कोटी 32 लाख 19 हजार, पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागासाठी 2 कोटी 83 लाख, पाझर तलाव आणि केटीवेअरमधील गाळ काढण्यासाठी 40 लाखांची तरतूद करण्यात आली आहे. अर्थसंकल्पीय सभेला अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, प्रकल्प संचालक सुषमा देसाई, उपमुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा देसाई, अरुण जाधव, शिल्पा पाटील, बांधकामचे कार्यकारी अभियंता सचिन सागावकर, समाज कल्याण अधिकारी संभाजी पोवार, शिक्षणाधिकारी मीना शेंडेकर यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.